कोणाच्या पावली?
सुखसमृद्धीच्या पावली.
आल्या आल्या गौराई कोणाच्या पावली?
धनधान्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई कोणाच्या पावली?
मुलाबाळांच्या पावली.
चला ग चला, गौराई आल्या.
चला ग चला.
हो हो, चला चला चला.
चला चला चला.
ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके, हारिके विपदाराशे हर्ष मंगलकारिके, हर्ष मंगल दक्षे च हर्ष मंगलदायिके, शुभे मंगल दक्षे च शुभे मंगल चण्डिके, मंगले मंगलार्थे च सर्व मंगल मंगले, सदा मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये.
चला ग चला, गौराई जागवूयात, खेळ खेळूयात.
चला चला चला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला. भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
ए जना, तुझी सासू बोलावते.
जना ग.
हो ग.
तुझी सासू तुला कशाला बोलवत आहे बघ.
आता बिता उठली असल, मशार तिला हवी असल, मी नाही म्हणून सांग.
जना ग.
हो ग.
तुझा सासरा तुला कशाला बोलवत आहे बघ.
आता बिता उठला असल, पेपर त्याला हवा असल, मी नाही म्हणून सांग.
जना ग.
हो ग.
तुझी नणंद तुला कशाला बोलवत आहे बघ.
आता बिता उठली असल, पाणी तिला हवं असल, मी नाही म्हणून सांग.
जना ग.
हो ग.
तुझा नवरा तुला कशाला बोलवत आहे बघ.
आता बिता उठला असल, चहा त्याला हवा असल, येते म्हणून सांग.
घुमू दे घुमू दे घागर माझी घुमू दे. घुमू दे घुमू दे घागर माझी घुमू दे. वाजू दे वाजू दे रामा पावा वाजू दे. वाजू दे वाजू दे रामा पावा वाजू दे. येईल शंकरुबा शंकरुबा गवर माझी लहू दे. येईल शंकरुबा शंकरुबा गवर माझी लहू दे. घुमू दे घुमू दे घागर माझी घुमू दे. वाजू दे वाजू दे रामा पावा वाजू दे.
फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू.
थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू, थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू.
हा फू बाई फू फुगडी फू, हा फू बाई फू फुगडी फू. फुगडी फुलते सवरी झुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते.
पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते.
होन बाई होन पैशाला दोन, हा होन बाई होन पैशाला दोन. माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चाळीन चाळू, समुद्राची वाळू चाळीन चाळू.
आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा.
आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा,
आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा, आकाबाईचा कोंबडा. पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा.
माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा.
पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं.
हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
आहे ना माईक, घ्या ना.
थांबा फू, मला फू बोलायचं फू आहे फू. तुमची फू, मुलगी फू, आम्हाला फू पसंत फू आहे फू, पण फू आमची फू, एक फू अट फू आहे फू, तिने फू बाहेर फू, कामाला फू, जायचं फू नाही फू, माझा फू मुलगा फू, मोठा फू, कामाला फू आहे फू, घर फू, दार फू, पैसा फू, पाणी फू, भरपूर फू आहे फू, तिने फू, फक्त फू, घर फू, मूल फू, चूल फू, बघायचं फू, समजलं फू?
हे फू काय फू, तुम्ही फू बोलताय फू, माझी फू मुलगी फू, एवढी फू शिकलेली फू आहे फू, तिचे फू खूप फू, स्वप्न फू आहे फू, तिला फू मोठं फू व्हायचं फू आहे फू, तिला फू नाव फू करायचं फू आहे फू, आमची फू एक फू आठ फू आहे फू.
तुमच्या फू, मुलीला फू, कामाला फू, जायची फू, काय फू, गरज फू, शेवटी फू, तिला फू, रांदा फू, वाडा फू, उष्टी फू, काडा फू, करायचं फू आहे फू, कामाला फू, जाऊन फू, काय फू, मोठं फू, झेंडा फू, लावणार फू आहे फू, शेवटी फू, तिला फू, चूल फू, मूल फू, बघायचं फू आहे फू, अशी फू, मुलगी फू, माझ्या फू, डोक्यावर फू, बसून फू, मिरी फू, वाटेल फू, असे फू, असेल फू, तर फू, तुमची फू, मुलगी फू, घरात फू, बसवा फू.
हे फू तुम्ही फू काय फू, माझी फू मुलगी फू शिकलेली फू आहे फू, तिला फू रांदा फू वाडा फू उष्टी फू काडा फू करायला फू शिकायला फू नाही फू, तुमचा फू मुलगा फू एक फू नाही फू, माझ्या फू मुलीला फू तुमच्या फू मुला फू पेक्षा फू चांगला फू मुलगा फू भेटल फू.
हा
आताच्या फू मुली फू मुलाच्या फू बरोबरीने फुल चालतात फू, शेवटी फू संसार फू दोघांना फू करायचा फू आहे फू, असा फू असेल फू माझी फू मुलगी फू लाखात फू एक फू आहे फू, समजलं फू? असा फू असेल फू मला फू हे फू मान्य फू नाही फू, तुम्ही फू इथून फू निघा फू.
मला फू इथून फू निघा फू
एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
किस बाई किस, दोडका किस,
किस बाई किस दोडका किस,
दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुने नेणते पणी.
दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुने नेणते फणी.
आठूड केलं गाठूड केलं,
आठूड केलं गाठूड केलं,
सासूच्या भ्यान सांदीला ठेवलं.
सासूच्या भ्यान सांदीला ठेवलं.
आता कसं करू बाई घुशीन नेलं.
आता कसं करू बाई घुशीन नेलं. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस.
छान. अय्या पोज बघा किती छान, स्माईल द्या हो. थांबा ताई, उभे राहा जागेवरती. या माधुरी ताई, रिधी ताई या तुम्ही, चला पटकन. माधुरी ताई आल्या, या. प्रत्येकाला सन्मानित करा. आता लकी ड्रॉ होणार आहे, तयारीत राहा. अरे वा, लॅपटॉप, हे छान होतं. तुझा फू, माझा फू, याचा फू, त्याचा फू.